नमस्कार, Monika's Marathi Corner या यूट्यूब चॅनलमध्ये मी मोनिका तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत करते. जात्यावरची घर घर देई ओवीला बहर. जात्यासमोर बसलेली ही मालण आपल्या आईची थोरवी गाते. आईला ती काशीची उपमा देते. आई वडिलांसारखी धनसंपदा, आई वडिलांसारखी दौलत या जगात नाही. म्हणून म्हणतात, स्वामी तिन्ही जगाचा, आई विना भिकारी. ही मालण आपल्या ह्या ओवीतून आपल्या माहेराचं आणि माहेरात असलेल्या आईचं गुणगान कशा पद्धतीनं करते ते ऐका. काशी काशी म्हणू काशीत खांब डोले, माझ्या माऊलीच दरियात जहाज चाले. माझ्या माऊलीच दरियात जहाज चाले. काशी काशी म्हणती काशी कुणी पाहिली, न माय माऊली न ग मला दुनव्या दाविली. दुनव्या दाविली न मला दुनव्या दाविली. पाटाच ग पाणी जाई नाटेकाला, काशी गवळणी वाचून अंत देऊ नये लोकाला. देऊ नये लोकाला न अंत देऊ नये लोकाला. पाटक नेसून नेटक दिसाव, बया गवळणी वाचून मिंद कुणाच नसाव. कुणाच नसावन मिंद्य कुणाच नसाव. पाऊसा वाचून जमीन हिरवी होईना, माऊली वाचून न माया कुणाला येईना. कुणाला येईना न माया कुणाला येईना. नदी पलीकडे बेट न फुटल लव्हाड्याच, न माऊली वाचून न कुणी नव जिव्हाळ्याच. माय माऊली वाचून न कुणी नव जिव्हाळ्याच. चैताच्या महिन्यात चैत पालवी फुटली, बया गवळणी वाचून मया ग कुठली. मया कुठली न बाई मया कुठली. माऊली वाचून न कुणी म्हणना माझ्या बाळा, कुणी म्हणना माझ्या बाळा न समदा चैताचा उन्हाळा. चैताचा उन्हाळा न समदा चैताचा उन्हाळा. जीवान मागितली आकडी दुधातली खीर, न आकडी दुधातली खीर न माझ्या बयाच गाव दूर. बयाच गाव दूर न बया बाईच गाव दूर. खाऊस वाटल लिंबाच राईत, बया गवळणी वाचुनी कुणी वाढीना आईत. वाढीना आयत न कुणी वाढीना आयत. जातीच्या सुगरणीन बसल्या बारधशी, माझी माय बाईन वाघीन चुलीपाशी. वाघीन चुलीपाशी न माय वाघीन चुलीपाशी. बयाच हृदय मोठन बया ग जेऊ घाली, बया ग जेऊ घाली न माझ हिरद लाली लाली. हिरद लाली लाली न माझ हिरद लाली लाली. बया जेऊ घाली न बयाच हृदय मोठ, बयाच हृदय मोठ न नितळी तूप बोट. तूप बोट न नितळी ते तूप बोट.
बया करी ताटन खिरीवर वाढी केड. खिरीवर वाढी केडन माझ्या बयाच राज्य भोड. बयाच राज्य भोडन माझ्या बयाच राज्य भोड. बया जेऊ वाढीन खिरीवर तूप ताज. खिरीवर तूप ताजन मन परतून जात माझ. परतून जात माझ न मन परतून जात माझ. किसनाबाईच्या पाण्याची चूड भरता जाते तहान. बयाला देखून न संतोषी माझ मन. बयाबाईला देखून न संतोषी माझ मन. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.